नमस्कार, मी हेमंत देसाई, Hemant Desai Officialमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला एक गाणं आठवत आहे का? अभिमन्यू चक्रव्यूह में फंस गया है तू, अमिताभ बच्चनच्या इन्कलाब या चित्रपटातलं हे गाणं. या सिनेमामध्ये एक सरळ मार्गी नायक जो असतो तो अचानकपणे कळत नकळत एका चुकीची कामं करणाऱ्या एका टोळीमध्ये सामील होतो आणि त्यानंतर त्याच्यातून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात असतो. शेवटी तो यशस्वी होतो, पण सिनेमामध्ये जे घडतं ते प्रत्यक्षात घडत नाही. महाभारतामध्ये अभिमन्यूचं काय झालं आपल्याला माहिती आहे, परंतु देवेंद्र फडणवीस हे म्हणाले की मी माझा अभिमन्यू होऊ देणार नाही. चक्रव्यूहात कसं शिरायचं आणि त्याच्यातून कसं बाहेर पडायचं हे मला बरोबर माहिती आहे. पण देवेंद्र फडणवीस स्वतःचा अभिमन्यू होऊन देत नसतील तरी अजित पवारांचा अभिमन्यू होण्यासाठी ते मदत करत आहेत का एक प्रकारे? एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस मिळून किंवा भाजप आणि शिंदेची शिवसेना मिळून अजितदादांना महायुतीमधून त्यांनी बाहेर पडावं यासाठी प्रयत्नाला लागलेत का? कशासाठी ते प्रयत्न करतात आणि अजितदादा हे प्रयत्न यशस्वी होऊ देतील का? हाच आजच्या चर्चेचा विषय आहे. बघा, अजितदादा ज्यावेळी महायुतीत सामील झाले तेव्हा त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमधले जास्तीत जास्त आमदार सामील झाले, त्यांच्याबरोबर गेले, किमान 40 लोक त्यांच्याबरोबर आहेत. आणि शिवाय ते म्हणतायत की माझ्याबरोबर 6-7 अपक्ष आणि काँग्रेसचे काही लोक आहेत आणि म्हणून मला आता 60 जागा तरी पाहिजेत विधानसभा निवडणुका लढवण्यासाठी. लोकसभेमध्ये केवळ 4 जागा अजितदादांना मिळाल्या, त्यापैकी एकच जागा निवडून आली त्यांची, आणि ती सुद्धा जागा कशामुळे आली तर ती सुनील तटकरे यांच्या एकूण कर्तृत्वामुळे, जे काही कर्तृत्व आहे, पैशाचं कर्तृत्व आहे, करामती आहेत, ते त्यांना माहिती आहे काय कशा पद्धतीने निवडणूक जिंकायची. आणि त्यांच्या विरोधातले जे शिवसेनेचे अनंत गीते होते त्यांनी नीट प्रयत्नच केले नाही, किंवा त्यांच्याऐवजी जर दुसरा आक्रमक लढाऊ उमेदवार असता तर कदाचित चांगली फाईट देऊ शकला असता. पण ते जाऊ दे, जे झालं ते झालं. आता विधानसभेच्या वेळी आम्हाला जास्त जागा मिळतील, आम्हाला सन्मानाची वागणूक मिळेल असं प्रफुल्ल पटेल म्हणाले होते. छगन भुजबळांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सभेमध्ये बैठकीत सांगितलं होतं की आपण 80-90 जागा तरी मागितल्या पाहिजेत तर आपल्याला किमान 50-60 जागा मिळतील, आणि त्याच्यातल्या जिंकून किती येतील ते गॉड नोज. आता अजितदादा म्हणतायत की म्हणे आम्हाला 60 तरी जागा पाहिजेत. खरं तर 60पेक्षा जास्त जागा त्यांना हव्या आहेत, पण एकनाथ शिंदे 100 जागांवरती हटून बसलेले आहेत आणि भाजपवाले म्हणतात की आम्हाला किमान 160 जागा पाहिजेत. जागा तर केवळ 288 आहेत आणि त्यापैकी किमान 8-10 जागा मित्रपक्षांना द्यायला लागतील. त्यामुळे जागा असं धरा की 280च आहेत. त्यापैकी 160 जागा जर भाजपला दिल्या तर मग शिंदे आणि अजितदादांना मिळून 120 जागा उरतात आणि 120 जागांमध्ये शिंदेंना जर जास्त जागा द्यायच्यात, कारण शिंदे हे हिंदुत्ववादी विचारांचे आहेत आणि समान विचाराचे असल्यामुळे जुना मित्रपक्ष आहे त्यांचा, असं भाजपचं मत आहे, तर त्यांना जास्त जागा द्यायला लागतील. शिंदे मुख्यमंत्री आहेत आणि शिंदे पहिल्यांदा जॉईन झाले या सरकारमध्ये, मग अजितदादांच्या वाट्याला काय मिळणार? अजितदादांच्या वाट्याला सध्या केवळ टीका सहन करावी लागते, त्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतो. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे संघाने टीका केली त्यांच्यावरती, ऑर्गनायझरमधनं टीका झाली त्यांच्यावरती, एवढंच नव्हे तर शिंद्यांचे काही आमदार त्यांच्यावरती टीका करतात. तानाजी सावंत म्हणाले की राष्ट्रवादीच्या बरोबर आम्हाला बसताना उलट्या होतात. त्यानंतर बघा कशा प्रकारच्या वक्तव्यांना तोंड द्यावं लागतं अजितदादांना. भरत गोगावले म्हणाले की मला ST महामंडळाचं अध्यक्षपद आत्ता मिळालं, आता निवडणुका होणार आहेत. हे आधीच मिळालं असतं, पण हे अजितदादाचे लोक आले ना, मी ती काय कटकट आहे, संक्रांत आली आमच्यावरती, आम्हाला सगळं मिळालं असतं, आम्हाला मंत्रिपद महामंडळ मिळाली असती, चांगला एक दीड वर्ष आम्ही म्हणजे थोडक्यात चेंज केली असती, पण यांनी मध्येच येऊन मध्येच तडमडले. हे भरत गोगावले म्हणजे हे अनवॉन्टेड आहे, हे या घरात नको होते आम्हाला, हे कशासाठी घुसलेत, कशासाठी यांना येऊन दिलेले आहे. यामुळे आम्हाला आमचा जो वाटा आहे तो कमी होत चाललेला आहे. आम्हाला नको आहेत ते पाहुणे जसे घरी येतात आणि ते कधी एकदा जातात असं होतं, तशा प्रकारची ट्रीटमेंट अजितदादा मिळते. अजितदादांच्या विरोधात जुन्नरमध्ये भाजपच्याच कार्यकर्त्या नेत्या त्यांनी कशा प्रकारचं आंदोलन केलं रस्त्यावरती हे आपल्याला माहिती आहे. अनेक ठिकाणी भाजपच्या लोकांनी जाहीरपणे अजितदादांवर टीका केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये मुख्यमंत्री हे काढून अजितदादा स्वतःचंच मार्केटिंग करतायत, अशा प्रकारची टीका भाजप आणि शिंदे सेनेच्या मधून सातत्याने केली जाते. अजितदादांचा अपमान केला जातोय आणि आता तर असं म्हटलं जातंय की अजितदादांनी बाहेर जावं, स्वतःहून बाहेर व्हावं म्हणून मुद्दामून त्यांचा अपमान केला जातोय. बघा, नितेश राणे आणि अनिल बोंडे यांनी, अनिल बोंडेंनी राहुल गांधींवर कशा प्रकारे टीका केली.
राहुल गांधींचा अतिशय खालच्या दर्जाच्या पद्धतीने अनिल बोंडे जे राज्यसभेचे खासदार आहेत भाजपचे, त्यांनी त्यांच्यावरती टीका केली. आणि शिंदे सेनेच्या माणसांनी संजय गायकवाडांतर जीभ छाटण्याची भाषा केली. हे म्हणाले जिभेला चटके दिले पाहिजेत. आणि नितेश राणे तर सातत्याने हे मुस्लिमांवरती वाटेल तशी टीका करतात. मुस्लिमांशी व्यवहार करू नका, पाकिस्तानमध्ये त्यांनी चालतं वाटेल ते बोलतायत ते. आणि याच्याबद्दल अजितदादांनी जाहीरपणे लाडकी बहीण कार्यक्रमात मला वाटतं वर्ध्यालाच टीका केली आणि या वाचाळवीरांना आवरा असं म्हणाले. ते म्हणाले की मी तक्रार करणार दिल्लीत जाऊन. एवढं होऊन सुद्धा त्या व्यासपीठावरून संजय गायकवाड ज्यांनी हे आक्रस्ताळी वक्तव्य केली त्यांचं कौतुक करण्यात आलं फडणवीसांकडून आणि एकनाथ शिंदेकडून. एक प्रकारे अजितदादांना चपराक लावण्याचाच हा प्रकार होता. मी तिकडे जाऊन दिल्लीत जाऊन तक्रार करीन असं म्हटल्यानंतर सुद्धा नितेश राणे यांची वक्तव्य कमी झाली नाही आहेत. ते त्यांना उत्तर देत आहेत अजितदादांच्या प्रत्येक वक्तव्याला. अजितदादांचा एक प्रकारे पाण उतारा केला जातोय, अपमान केला जातोय आणि त्यांना अपमान सहन करावा लागतोय. बघा आता अजितदादांची काय परिस्थिती आहे. म्हणजे हे जे काही वैचारिक मतभेद आहेत तर कायमच आहेत त्यांच्यामधले. आता अजितदादा म्हणतात की मी काही मुसलमान आमदारांना मुसलमानांना तिकीटं देणार आहे विधानसभेमध्ये. आता हे लोक म्हणतील की लगेच हे लांगुल चालन आहे मुसलमानांचं म्हणून, हे का देतायत तुम्ही ही तिकीटं त्यांना? अशा प्रकारचं तीन पक्षामधलं जे काही भांडण आहे ते वारंवार चव्हाट्यावर येते, पण त्यामध्ये सगळ्यात जास्त अपमान होतोय तो अजितदादांचा अपमान होतोय. बघा आता अजितदादा हे 60 जागांवर समजा उमेदवार आम्हाला हवेत असं म्हणाले ते 60 जागांवर त्यांना उमेदवार उभे करता येतील का? तेवढ्या जागा त्यांना मिळतील का? का त्यांची कमी जागांवरती बोळवण केली जाईल 35-40 जागांवर? आणि इतक्या जर कमी जागा मिळाल्या तर अजितदादा जो माझाच राष्ट्रवादी पक्ष आहे असं म्हणतात त्यांचा हा जाहीरपणे पाणउतारा भाजप आणि शिंदे सेना करते असं म्हणावं लागेल. समजा 35-40 जागाच त्यांना मिळाल्या तर त्यापैकी जिंकून किती येणार ते, हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे अजितदादा जर बाहेर गेले, त्यांनी बाहेर पडावं, स्वतंत्रपणे निवडणुका लढवाव्यात असा विचार शिंदेसेनेमध्ये आणि भाजपमध्ये आहे असं बोललं जात आहे.
जर स्वतंत्रपणे अजितदादांनी निवडणुका लढवल्या तर त्यांना किती जागा मिळतील? फार कमी जागा त्यांना मिळतील. लोकांचं मत आहे की महायुतीमध्येच त्यांना जास्तीत जास्त 20 जागा मिळतील. काही जण तर म्हणतात 10 जागा जिंकून येतील. म्हणजे 20 जागा केवळ त्यांच्या जिंकून आल्या तर अजितदादांची ताकद जी आत्ता आहे त्यापेक्षा निम्मी होईल. म्हणजे 40 आहेत ती 20वरती आली समजा. आणि मूळ राष्ट्रवादी काँग्रेस 54 होती, 54वरनं 20वरती आले, कारण हे म्हणतात की माझाच राष्ट्रवादी काँग्रेस आहे ना. अशी ही परिस्थिती अजितदादांची अत्यंत बिकट होणार आहे. आणि मग काय होईल की समजा महाविकास आघाडी कम्फर्टेबल पोझिशनमध्ये जिंकून आली तर अजितदादा काय करणार आहेत? मग महायुतीला तरी अजितदादांची गरज वाटेल का? आणि सत्तेत जर महायुतीला चांगल्या प्रकारे जागा मिळाल्या तर अजितदादांची गरजच पडणार नाही त्यांना. आणि जरी गरज पडली तरी 15-20 जागा जर त्यांच्या केवळ निवडून आल्या तर अजितदादांना मुख्यमंत्रीपद तर होता येणार नाहीच, पण उपमुख्यमंत्रीपदसुद्धा मिळणार नाही त्यांना. हात चोळत बसावं लागेल. आणि म्हणून अजितदादांचा अभिमन्यू व्हावा अशी इच्छा यांची आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. भले त्यांचे सपोर्टर्स बॅनर्स लावतात की अजितदादाच मुख्यमंत्री होतील, मग ते म्हणतात की कार्यकर्त्यांचा उत्साह असतो, ते असं म्हणतात वगैरे, पण अजितदादांनी काय काय स्टेटमेंट्स आता बचावात्मक केले ते बघा. ते म्हणाले की लाडकी बहीण योजना हे थोडक्यामध्ये जाहिरात करावी लागते, बॅनरवरती एक शब्द कमी कमी शब्दात जाहिरात करावी लागते, म्हणून लाडकी बहिणीचं नाव थोडक्यात केलेलं आहे असं ते म्हणाले. म्हणजे एक प्रकारे माझं म्हणणं असं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असंच लिहायला हवं होतं हे ते एक प्रकारे मान्य करतायत, पण काहीतरी कारण सांगायचं म्हणून ते सांगतायत की मुख्यमंत्री हा खूप लंबचौडं होतं ते, म्हणून आम्ही ते केलं नाही. आता अजितदादांच्या पक्षाच्या बॅनर्सवरती लांबच्या लांब मी अनेक तुम्हाला घोषणा दाखवू शकतो. जागेच्या कारणासाठी मुख्यमंत्री हे नावच वगळून चालेल? उद्या अजितदादांचा पक्ष एखादा प्रकल्प असेल ज्यात पंतप्रधान येणार, पंतप्रधानांचा फोटो जागेअभावी बाजूला काढून टाकू शकते? विचार करा तुम्ही. त्यामुळे अजितदादांचं हे समर्थन बिलकुल पटण्यासारखं नाही. ते म्हणाले की सुनेत्रा पवारांना उभं करणं बहिणीच्या विरुद्ध ही माझी चूक झाली असं पुन्हा एक बचावात्मक पवित्रा, चूक पुन्हा एक त्यांनी मान्य केले. मग ते म्हणाले की पवारांनी काही टीका केली तर मी उत्तर देणार नाही. का उत्तर देत नाहीत? कारण शरद पवारांच्या टीकेला उत्तर दिलं तर अजितदादांचीच मतं कमी होत आहेत हे दिसून आलेले आहे. म्हणून चंद्रकांतदादा पाटील यांनी जेव्हा शरद पवारांवरती टीका केली जाहीरपणे की आम्हाला त्यांना फिनिश करायचं, संपवायचं आहे, तेव्हा अजितदादाच उखडले. कारण त्यांना माहिती होतं की शरद पवारांचं विश्वासार्हता, त्यांच्यावर लोकांचं प्रेम आहे आणि अजितदादांनी गद्दारी केलेली आहे. त्यामध्ये जर कोणी असं म्हटलं की शरद पवार यांना संपवायचं आहे तर ते अंगाशी आलं आणि त्याप्रमाणे अंगाशी आलं. सुनेत्राताईंचा पराभव झाला आणि त्यांना राज्यसभेवरती पाठवावं लागलं. आणखीन तुम्हाला सांगतो की मित्रपक्षांनी जेव्हा टीका केली तेव्हा त्यांना अजितदादांनी जेव्हा विचारण्यात आलं, पत्रकारांनी विचारलं की अरे ही एवढी टीका करताय भाजप, रोजच्या रोज शिंदे सेनेचे लोक वाटेल ते बोलतायत तुमच्यावर आणि तुम्हाला सहन करायला लागतंय, संघवाले बोलतायत काही काही काही. आणि एकदाच फक्त सुनील तटकरे म्हणाले की आमच्यावरती एवढी टीका होऊन भाजपच्या शीर्षस्थ महाराष्ट्रातल्या म्हणजे फडणवीस त्याला काहीच प्रतिवाद करत नाहीत की असं बोलता कामा नये, आपला मित्रपक्ष आहे असं फडणवीस बोलत नाहीत, अशा एक अप्रत्यक्षपणे सुनील तटकरे बोलले. पण अजितदादा काय म्हणाले की मित्रपक्षांची टीका आहे की जेव्हा आम्ही संयुक्तपणे बैठक होईल तेव्हा हा विषय चर्चेला येईल, एवढंच अजितदादा म्हणाले, ते काहीही त्याच्याबद्दल बोलले नाही. नंतर तुम्हाला सांगतो की सुप्रियाताई वारंवार सांगतायत की दादांशी आमचं वैचारिक भांडण आहे. म्हणजे गेल्या वर्षी अजितदादा जेव्हा दगाबाजी करून गेले, महायुतीत बसले, तेव्हा सुप्रियाताई एवढंच म्हणाले की फॅमिलीमध्ये कुठलंही भांडण नाही आहे आणि त्यांना त्यांनी ती भूमिका घेतली आहे आणि त्यांचा तो चॉईस आहे असं सुप्रियाताई म्हणाल्या. त्याच्या पलीकडे काही म्हणाले नाहीत. आणि आज शरद पवारांना सुद्धा याबद्दल प्रश्न विचारण्यात आले अजितदादांबद्दल की अजितदादांना तिथे कोंडी होते, तर शरद पवार म्हणाले की तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे महायुतीचा. शरद पवारांची ही सभ्यता किंवा सुसंस्कृतपणा लक्षात घ्या. इतर अनेक नेते, अगदी महाविकास आघाडीचे सुद्धा नेते वाटेल ते बोलत असतात. म्हणजे दुसऱ्या पक्षांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. शरद पवार म्हणाले मी त्याच्याबद्दल काहीही बोलणार नाही, पण मग अजितदादा जर नाराज आहे तिथे तर त्यांना परत घ्याल का? त्याच्यावर ते म्हणाले की आमचं फॅमिलीतलं भांडण काहीच नाही, कुटुंबातलं भांडण काहीच नाही, ते आम्ही वेगळे कुठे आहोत, आम्ही एकच आहोत असं ते म्हणाले. म्हणजे अप्रत्यक्षपणे त्यांनी सांगितलं की आता अजितदादांना आमच्याबरोबर येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, घेण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. कारण अजितदादांना जर उद्या शरद पवार असं म्हणाले की अजितदादा आमच्याकडे येऊ शकतात, तर शरद पवारांची किंवा त्यांच्या पक्षाची विश्वासार्हता कमी होईल. ज्या माणसाने तुम्हाला एवढा दगा दिला त्याला तुम्ही परत का घेताय? आणि भाकरी फिरवण्याच्या गोष्टी शरद पवार करतायत, मग तुम्ही अजितदादांना का घेताय असं शरद पवारांना त्यांच्याच पक्षाचे लोक विचारतील उद्या, हे शरद पवारांना माहिती आहे. आणि म्हणून उलट सुप्रियाताई आणि शरद पवार सातत्याने सांगतायत की आता याच्यामुळे आमच्यातली जे घाण आहे ते निघून गेले, जे भ्रष्ट कलंकित लोक आहेत ते निघून गेलेले, म्हणजे ज्यांच्यावरती आरोप होते. सुप्रियाताई नेहमीच म्हणतात की मी आरोप केले नाही आहे, ते आरोप भाजपने केलेत आणि ते आरोप मागे घेऊन ते त्यांच्याबरोबर आता फुगडी खेळतायत. म्हणजे अजितदादा आणि हसन मुश्रीफ जे सगळे कलंकित लोक आहेत त्यांच्याबरोबर, असं सुप्रियाताई म्हणतात. म्हणजे त्यांनी भाजपचा जो काय ढोंगीपणा आहे तो वारंवार उघड केलेला आहे. आणि आता अजितदादा जवळच्या याच्यामध्ये तरी आमच्याबरोबर येण्याची शक्यताच नाही हे त्यांनी एक प्रकारे सांगितलेलं आहे. आज सुप्रियाताईंनी सुद्धा एक अतिशय चांगलं खणखणीत भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं की ED आणि CBI किंवा या तपास यंत्रणामुळे घाबरणारे लोक आहेत ते वेगळे आहेत. घाबरायचं कशासाठी, घाबरता कशाला? आणि घाबरणारे लोक आता आपल्याबरोबर नाही आहेत, म्हणजेच अजितदादांसारखे घाबरट लोक आपल्याबरोबर नाही आहेत असं ते म्हणतायत. आणि शिवाय सुप्रियाताई उघड उघड सांगतायत की डरना मना है आणि जो मोडेल पण वाकणार नाही तो खरा नेता आहे. आणि अप्रत्यक्षपणे त्यांनी सांगितलं की कोण अजितदादा किंवा कोण सुनील तटकरे, तुम्ही लोकांनी त्यांना घडवले, ते काय आकाशातनं पडलेले नाही ते नेते, ते नेते तुम्ही लोकांनी घडवलेले आहेत आणि तुमच्यामधनं उद्या नवं नेतृत्व उदयास येऊ शकतं, पण नेता कोण असेल ते लोक ठरवतील, ते शरद पवार सुप्रियाताई ठरवणार नाहीत, हे सुप्रियाताई वारंवार सांगतायत, शरद पवार सांगतायत. आणि त्यामुळे नवीन नवीन लोक हेरतायत ते आणि नवीन नवीन लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित शरद पवार गटामध्ये संधी मिळते. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो, या पलीकडची गोष्ट म्हणजे लोकसभेला शरद पवारांनी यश मिळवलं, नवीन चेहरे दिले, चांगली लोकं निवडून त्यांचा सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट होता. दुसरी गोष्ट, शरद पवारांनी अजितदादांना घड्याळ हे चिन्ह देण्यास परवानगी नको, नवीन काय कुठलं चिन्ह द्यायचं तर द्या, अशी विनंती सुप्रीम कोर्टाकडे केलेली आहे. आणि ती विनंती उद्या मान्य झाली तर अजितदादांचा आणखीन अजितदादांना फटका बसेल, त्यांना चक्रव्यूहातनं बाहेर पडणं आणखीन अशक्य होईल. म्हणजे बघा, जर चक्रव्यूहातनं बाहेर पडायचं असेल, समजा महायुतीला त्यांनी रामराम केला, टाटा बाय केलं त्यांनी, तर काय होईल? पुन्हा एकदा तपास यंत्रणा त्यांच्या मागे लागतील का? ही एक शक्यता आहे. आज जरी सुप्रीम कोर्टाने सांगितलं असेल की सूडबुद्धीने कारवाई करता कामा नये, तरीसुद्धा उद्या केवळ कारवाई झाली अशी तशी, आणि ती भीती अजितदादांच्या मनात आहे की उद्या आपण महायुतीतनं बाहेर पडलो तर पुन्हा आपल्यावरती कारवाई होऊ शकेल, कारण केंद्रामधलं सरकार बदललेलं नाही आहे. त्यामुळे जे काही मिळतील भाकरी भाकर तुकडा जो काय मिळेल महायुतीमध्ये तोच घ्यावा, गप्प बसावं आणि सांगावं आपण की आम्ही सेक्युलर आहोत, आम्ही यशवंतराव चव्हाणांना मानणारे आहोत, आम्हाला हे धार्मिक विद्वेषाची भाषा आम्हाला आवडत नाही असं अजितदादांनी म्हणायचं. जे मिळेल तो भाकर तुकडा खायचा, त्याच्यावरतीच भूक भागवायची आपण. कारण बाहेर पडलो चक्रव्यूहातनं बाहेर पडण्याचा याचा विचार केला तर पुन्हा तिथे आपले काय होईल, कारण चक्रव्यूहातनं बाहेर पडू देणार नाही ते. ज्या प्रकारे हिंदी सिनेमा तुम्ही बघा की एखाद्या टोळीत तुम्ही आलात तर तो काय व्हिलन म्हणतो, तुम्हाला आमच्या टोळीत एकदा आलात की बाहेर पडता येणार नाही तुम्हाला, मग तुमचा शेवट अटळ आहे. त्यामुळे अजितदादांना एक प्रकारे एका जाळ्यात फसवलेलं आहे. शरद पवारांची ताकद कमी करण्यासाठी, महाविकास आघाडीची ताकद कमी करण्यासाठी म्हणून अजितदादांना बरोबर घेतलं. बरोबर घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणायला लागले की अजितदादांची आमची वैचारिक युती नाही आहे, तडजोड आहे ती. पण ही तडजोड अजितदादांना अधिक प्रमाणात करावी लागली. अपमान गिळून तिथे त्यांना थांबायला लागलं आणि केवळ दाखवायचं की बघा आम्ही स्वाभिमानाने इथे होतो, मी हे सहन करणार नाही, पण सहन तर करावं लागतंय. जर तुम्ही सेक्युलरिझमची भाषा करताय पण तुमचे सहकारी महायुतीतले तुमचं काही ऐकून न घेता पुन्हा तुम्हाला टीका करत असेल, मुसलमानांवरती, अल्पसंख्याकांवरती जहरी भाषा वापरत असेल, तुमच्यावर टीका करत असेल, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही बाहेर पडावं. काय करणार तुम्ही करून करून, तुम्हाला इथे आमच्याच पायाशी यायला लागणार आहे. आम्ही कितीही लाथाडलं तरी तुम्ही काहीही करू शकत नाही, हे दाखवण्याचा प्रयत्न शिंदे सेना आणि भाजपकडनं होतोय. आणि मग तुम्ही जास्त शहाणपण केलं तर चालते व्हा, अशी भाषा एक प्रकारे अप्रत्यक्षपणे केली जाते, असे सिग्नल दिले जात आहेत. पण बाहेर पडूनही अजितदादांच्या पदरात काही पडणार नाही, कारण तो पक्षच, त्या पक्षामधनं पळापळ सुरू झालेली आहे. आता जे कोणी आहेत ते आपल्या बरोबर ठेवायचे, हे अजितदादांना करावं लागतंय. आता सोलापूरचं उदाहरण घ्या. तिथे अजितदादा गटाचे प्रवक्ते उमेश पाटील ते एका तिथे जे नेते आहेत ज्यांना तिथे संधी मिळते आहे त्यांना तुम्ही संधी देऊ नका, त्यांना विधानसभेत उभं करू नका, कारण ते पक्षाचं नुकसान करतायत असं उमेश पाटील जे अजितदादा गटाचे एक अभ्यासू प्रवक्ते आहेत, मूळ राष्ट्रवादीचेच पण अजितदादांबरोबर गेलेले, अजितदादा गटाची बाजू सातत्याने लावून धरतायत, त्यांनाच अजितदादांनी जाहीरपणे दम दिला, त्यांचा पाण उतारा केला.
की सोलापूरमध्ये मी येऊ नये अशी तुमची इच्छा असेल तर मला कोण अडवते बघूया, मी येणारच. उमेश पाटलांनी अजितदादांनी सोलापूरमध्ये येऊ नये असं काहीच म्हटलेलं नव्हतं, पण त्यांचे कान कोणीतरी भरले अजितदादांचे आणि अजितदादांनी त्यांनाच आपल्या प्रवक्त्यालाच दम दिला. असं उदाहरण महाराष्ट्रात मला तरी आठवत नाही कुठल्याही प्रवक्त्याला त्यांच्याच नेत्यांनी जाहीरपणे दम दिला आहे. म्हणजे जे तुमचे अजितदादा गटाची बाजू लावून धरतायत, किल्ला लढवत आहेत समर्थपणे, त्यांनाच अशा प्रकारची वागणूक दिली जाते. हे का करावं लागते अजितदादांना? कारण जे काही आमदार आहेत आपले, जे काही नेते आपल्याबरोबर आहेत, निष्ठावंत म्हणजे काय, ज्यांना फंड दिला आहे, ज्यांना काही फायदे दिले आहेत, ते आपल्याबरोबर राहावे, ते पळून जाण्याची शक्यता आहे शरद पवार गटाकडे, म्हणून अजितदादा बिथरलेले आहेत. एक प्रकारे अजितदादांचेच पाठीराखे आमदार त्यांना ब्लॅकमेल करू शकतात अशी स्थिती निर्माण झालेली आहे. कारण महायुतीचा दारुण पराभव होणार आहे, त्यात अजितदादांना सगळ्यात कमी जागा मिळणार आहेत. अजितदादांचं राजकीय भवितव्य अनिश्चित आहे, संकटात आहे आणि हा अभिमन्यू चक्रव्यूहात फसलेला आहे. आता विधानसभा निवडणुकीमध्ये अजितदादा अस्तित्व कितपत टिकवू शकतात? कसं बसं 7-8 आमदार येत आहेत त्यांचे, का 10-15 येतात का 20 येतात, जास्तीत जास्त 20 आमदार असे त्यांच्याच पक्षातले लोक सांगतात. 20 आमदार म्हणजे काहीच नाही. हळूहळू अजितदादांचा पक्ष जो आहे त्याचं भवितव्य जे आहे, शेतकरी कामगार पक्षाचा हळूहळू हळूहळू विझू लागला, तसं अजितदादा गटाचं होणार आहे का हे बघा. अजितदादा स्वतः खूप चिंतेत आहेत आणि त्यामुळे आपण जी चूक करून बसलेलो आहोत त्याचा कदाचित त्यांना पश्चातापही होत असेल. पण आता शरद पवार आणि अजितदादा पवार यांचे मार्ग पूर्णपणे भिन्न आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता बघूया विधानसभा निवडणुकीत प्रत्यक्ष काय होतं. इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना तो शेअर करा व्हिडिओ, एवढंच आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.